नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये सध्या तरी चढ उतार होत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये सुधारणा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच ही भाव कालचे म्हणजेच एकोणीस नोव्हेंबरचे आहेत. तर बाजार समिती मंचर आवक आलेले एक हजार दोनशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर आहे चार हजार सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पंचावन्न रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आलेले सात हजार पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेले दोन हजार सहाशे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार चारशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.